नमस्कार, मी लीना. नवरात्र स्पेशल या सिरीजमध्ये आज आपण बनवतोय मस्तपैकी राजगिरा प्रोटीन बार. खूप छान लागतो आणि जेव्हा फास्टिंग तुम्ही दिवसभर करता, म्हणजे उपास तुमचा दिवसभर असतो, त्यावेळेला मध्ये मध्ये एनर्जी देण्यासाठी हा राजगिराचा बार आहे. तो मध्ये मध्ये खायला काहीच हरकत नाही. नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. फक्त सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये तुम्हाला 1-2 तास तो बार ठेवावा लागतो, पण अदरवाईज ते खूप छान, हेल्दी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. मी मागे म्हटलं तसं पण या रेसिपीज तुम्ही फक्त नवरात्रात नाही तर वर्षभर कधीही करून खाऊ शकता. चला बघूया राजगिरा प्रोटीन बारसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. इथे मी 2 वाट्या राजगिरा घेतलेला आहे. राजगिऱ्याच्या लाह्या आहेत हां. त्याच्यानंतर पाव वाटी हे सनफ्लॉवर सीड्स आहेत, पाव वाटी पंपकिन सीड्स आहेत, पाव वाटी ड्राय कोकोनट पावडर आहे म्हणजे डेसिकेटेड कोकोनट. त्याच्यानंतर 1 वाटी इथे खजूर घेतलेला आहे, याच्या बिया काढलेल्या आहेत. हा मी खजूर गरम पाण्यात भिजवून ठेवला होता साधारण एक तासभर आणि त्याच्यानंतर तो काढून त्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि आता आपण तो वापरणार आहोत. लागेल तसं तूप घेणार आहोत. इथे मी गाईचं तूप वापरते. एवढंच साहित्य आहे. तर सगळ्यात आधी या ज्या बिया आहेत त्या आपण भाजून घेऊया. सनफ्लॉवर सीड्स, पंपकिन सीड्स आधी हे आपण छान भाजून घेऊया. तुम्हाला हे भाजताना वाटलं तर एक पाव चमचा तूप घालून भाजलं तरी चालेल, काही हरकत नाही. जेव्हा तुमचे सीड्स भाजले जातील ना त्यावेळेला ते असा एक तर थोडेसे ब्राऊन रंगाचे होतात आणि तडतड उडतात किंवा त्याचा असा तो उडण्याचा आवाज येतो. तुम्हाला आवाज येत असेल तर ऑलमोस्ट झालेले आहेत. सगळ्यात शेवटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं, कारण ह्याला भाजायला खूप वेळ लागत नाही. आणि ते घातल्यावर एक लक्षात ठेवायचं की सतत हलवत राहायचं, नाही तर ते लगेच खाली लागण्याची शक्यता असते. बस आता हे मी काढून घेते.
राजगिऱ्याच्या लाह्या आहेत या ॲक्च्युली भाजलेल्या असतात, पण या दुकानात कधी भाजून ठेवलेल्या असतात, त्या पॅकेटमध्ये बंद असतात, आपल्याला माहिती नाही, म्हणून एक मिनिटभर त्या पण आपण भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याचा असा तो एक फ्रेशनेस येतो, परत क्रंचीनेस फ्रेशनेस असा तो जाणवतो आपल्याला खाताना. बंद करते मी आता, मिनिटभर झालेलं आहे, तेवढा इनफ आहे. सो हे पण आता आपण काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो खजूर आहे तो घालते. आधी तो एकदा फिरवून घेते. हे जे भाजलेले आपण पदार्थ होते म्हणजे पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स आणि डेसिकेटेड कोकोनट, त्याची आता पावडर करून घेते मी. याची पावडर झालेली आहे, काढून घेऊया आता. आपला खजूर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ही जी सीड्सची पावडर आपण केली होती, सीड्स आणि डेसिकेटेड कोकोनटची, ती घालते. हे सगळं आधी एकत्र करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता हे आपल्याला राजगिरा घालायच्यात, राजगिऱ्याच्या लाह्या. आता हा बार होण्यासाठी तयार आहे की नाही हे कसं बघायचं, तर हे असं करून त्याची मूठ वळवून बघायची, ती व्यवस्थित होत असेल तर ह्याचा अर्थ हे आपलं मिश्रण आता व्यवस्थित झालेलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हे अजून कोरडं आहे मिश्रण, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं मध अजून घालू शकता किंवा तूप, मी मगाशी म्हटलं तसं तूप पण घालू शकता. फ्लेवरसाठी तुम्हाला काही जसं फ्लेवर जो फ्लेवर तुम्हाला आवडत असेल, म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये वेलची पूड घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा कोको पावडर घालायची असेल ती घालू शकता, म्हणजे चॉकलेट फ्लेवर आवडत असेल तर त्याच्यासाठी. हे आपलं झालेलं आहे. आता इथे मी एक ॲल्युमिनियमचा ट्रे घेतला आहे आणि त्याला वरती पेपर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे मिश्रण घालते. छान दाबून दाबून आपल्याला हे मिश्रण सेट करायचं आहे. आता बार करताना ना एक लक्षात घ्या की हे ना कुठलंही तुम्ही बार करत असाल तर हे जे मिश्रण आहे ते असं घट्ट व्यवस्थित दाबून दाबून ज्याच्यात तुम्ही सेट करताय त्याच्यामध्ये ते सेट करा. गार्निशिंगसाठी मी या काही पंपकिन सीड्स घालते, त्याही आपण थोड्याशा दाबून घेऊ. आणि हे छान सेट झालं ना की नंतर मग आपल्याला त्याचे बार कापता येतील. आता हे सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे साधारण तास ते 2 तास. आपले आता 2 तास झालेले आहेत. मी आता हे फ्रीजमधनं काढलंय आणि आता आपण हे कट करून घेऊया. प्रोटीन बार तोडून पण दाखवते, खूप छान लागतो आणि दिवसभर एनर्जी देण्यासाठी हे असे बार करून ठेवलेत तुम्ही आत्ता नवरात्रामध्ये तर खूप फायदा होईल.
मस्त आपले राजगिरा बार तयार झालेले आहेत. मी नेहमी सांगते तसं हे तुम्ही केव्हाही करून खाऊ शकता. फक्त उपासाच्या दिवशीच करून खायला पाहिजे तसं नाही. त्याच्याने तुम्हाला न्यूट्रियंट्स मिळतात, विटॅमिन्स मिळतात, मिनरल्स मिळतात, कार्बोहायड्रेट मिळतात. या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या शरीराला आवश्यक आहेत या सगळ्या गोष्टी या बारमध्ये आपल्याला मिळून जातात. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि नवरात्री स्पेशल बघायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.